नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. दुपारची सर्व कामं आवरली आणि मला नेमकी दुपारच्या वेळेस बटर पनीर मसाल्याची 1 किलोची ऑर्डर आली. आपल्या सकाळच्या सर्व ऑर्डर देऊन झालेल्या होत्या, त्यामुळे माझ्याकडे ग्रेव्ही वगैरे काही शिल्लक नव्हती, त्यामुळे पहिल्यापासून मला सुरुवात करावी लागणार होती. चला म्हटलं हा तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा, तुम्हाला पण उपयोगी पडेल. मला 1 किलो बटर पनीर मसाल्याची ऑर्डर आहे, पण मी ग्रेव्ही आहे ती 2 किलोची बनवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. एक 5 ते 6 कांदे मीडियम आकाराचे मी घेतलेले आहेत पातळ चिरून. 2 टोमॅटो म्हणजे 250 ग्रॅम टोमॅटो आहेत ते पण घेतलेले आहेत चिरून. आता एका पॅनमध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे, त्या तेलामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची, थोडीशी जावेत्री, मावेत्री हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. अगदी थोडे थोडे घातलेले आहेत. 3-4 लवंगा, मिरी. मी जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे. एक 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण जे कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. कांदे पण तेलावर चांगले आपण परतून घ्यायचे आहेत, म्हणजे लाल करायचा नाही आहे कांदा आपल्याला, थोडासा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत थोडासा लसूण वगैरे आपण सोलून घेऊयात. तर 2 कांड्या लसणाच्या मी घेतलेल्या आहेत. आता कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो जे घेतलेले आहेत आपण ते लाल घेतलेले आहेत आणि गाभेदार घेतलेले आहेत आणि त्याच्यातल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. टोमॅटो थोडा वेळ परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण घालूयात. आलं 2 इंच घेतलेलं आहे आणि 2 कांड्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत. 40 ग्रॅम आपण काजू घालायचे आहेत. आता हे साहित्य सर्व छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून मी घातलेले आहेत. आता ह्यामध्ये 1 चमचा लवंगी मिरची पावडर आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. आता मसाले पण छान परतून घेऊयात. आता ह्याचमध्ये आपण घालूया 0.75 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. आता हे सर्व साहित्य छान आपलं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्यानंतरच हे आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. 1 किलो पनीर बटर मसाला बनवणार आहे, त्यासाठी मी 200 ग्रॅम पनीर घेते. ग्रेव्ही आहे ते आपण 2 किलोची बनवणार आहे, पण जे पनीर घेतलेलं आहे ते 1 किलोसाठी लागणार आहे तेवढंच घेतलेलं आहे. आणि त्याचे असे आपण क्यूब करून घ्यायचे आहेत, एकसारखे करायचे आहेत, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, अगदी पातळ करायचे नाही आहेत. आता पॅनमध्ये थोडंसं तेल आणि बटर टाकायचं आहे.
तेलामध्ये बटर छान वितळल्यानंतर त्यामध्ये आपण पनीर घालायचं आहे आणि पनीर आहे ते थोडंसं हलकंसं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप पण लाल करायचं नाही, अगदी हलकंसं सोनेरी होऊन द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पनीर पण तळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल आणि बटर परत टाकलेलं आहे आणि जे आपण ग्रेव्हीसाठी साहित्य घेतलेलं होतं ते छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि ते सर्व साहित्य आहे वाटलेलं ते सर्व पॅनमध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला आणि अगदी थोडीशी साखर घालायची आहे. आपण टोमॅटो घातलेला आहे त्याचं बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची आहे. अर्धा चमचा आपण घातलेला आहे काळं मीठ आणि अर्धा चमचा आपण घातलेला आहे साधं मीठ आणि अगदी थोडासा चाट मसाला घालायचा आहे. आता हे सर्व घातल्यानंतर परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या ग्रेव्हीला तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये आपली घरची फ्रेश क्रीम घालायची आहे 1 चमचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता थोडं गरम पाणी घालायचं आहे. एवढी घट्टसर ग्रेव्ही आपण ठेवलेली आहे. हा आपण बटर पनीर मसाला बनवतोय म्हणजे ग्रेव्ही थोडी घट्टच हवी आहे. आता ग्रेव्हीला छान उकळी आणून द्यायची आहे. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पनीर घालायचं आहे. पनीर घालून परत एकदा 2-3 मिनटं हलवायचं आहे. टेस्ट पाहायची आहे, मीठ लागलं तर त्याच्यामध्ये परत एकदा मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपला बटर पनीर मसाला तयार झालेला आहे. तर आपण हा बटर पनीर मसाला आहे, माझ्याकडे असे कॅन असतात 1 किलोचे, अर्धा किलोचे, त्या कॅनमध्ये मी डिलिव्हर करते. मी जो कॅन घेतलेला आहे तो 1 किलोचा आहे आणि आपण जे सर्व 200 ग्रॅम पनीर घातलेलं आहे ते 1 किलोमध्ये मी घालणार आहे. अशा पद्धतीने आपला बटर पनीर मसाला रेडी झालेला आहे. पार्सल जाण्यासाठी पण रेडी झालेला आहे. एवढी ग्रेव्ही आपली शिल्लक राहिलेली आहे. ही ग्रेव्ही मी परत एकदा त्याच्यामध्ये पनीर वगैरे तळून घालून तयार करू शकते. तर 1 किलो बटर पनीर मसाला मी 450-500 रुपये किलोपर्यंत देते. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.